आयुष्याशी अजून माझा करार बाकी आहे, आयुष्याशी अजून माझा करार बाकी आहे, मावळताना लखलखण्याचा विचार बाकी आहे. आयुष्याची सकाळ माझ्या खरेच सुंदर गेली, संध्येची मज फिकीर नाही, दुपार बाकी आहे. आयुष्याशी अजून माझा करार बाकी आहे, मावळताना लखलखण्याचा विचार बाकी आहे, मावळताना लखलखण्याचा विचार बाकी आहे. नमस्कार माझ्या प्रिय विद्यार्थी बंधू आणि भगिनींनो, मी प्राध्यापक मारुती विठ्ठल शेळके आपल्या सर्वांचं आपल्या सर्वांच्या लाडक्या व्यासपीठावर अर्थात शेळके मास्टरमाइंड अकॅडमीच्या या व्यासपीठावर सहर्ष सहर्ष असे स्वागत करीत आहे. आपण शिकत आहोत इतिहास. इतिहासामध्ये दुसऱ्या क्रमांकाचा कालखंड मध्ययुगीन भारताचा इतिहास शिकत आहोत. मध्ययुगीन भारताच्या इतिहासामध्ये पहिल्या क्रमांकाचा घटक आहे भारतावरील परकीय आक्रमणे व भारतातील परकीय सत्ता हा शिकत आहोत. या घटकामध्ये दोन लेक्चर झाले, त्यापैकी पहिलं लेक्चर भारतावरील परकीय आक्रमणे आणि दुसरं लेक्चर सुलतानशाही आणि या सुलतानशाहीमध्ये गुलाम वंशाचं झालं. आणि आजचं तिसरं लेक्चर या सुलतानशाहीमध्ये एकूण 5 घराण्यांची जे राज्य होते त्यापैकी गुलाम वंशानंतर ज्या खिलजी वंशानं राज्य केलं त्या खिलजी वंशाची परीक्षेच्या दृष्टिकोनातून आपण माहिती घेणार आहोत. चला तर सुरुवात करूया. सुलतानशाहीमधील हे दुसऱ्या क्रमांकाचं घराणं खिलजी वंश. काही ठिकाणी तुम्हाला असं खलजी वंश, खलजी खिलजी असे नावं दिसतील. ते नावच विचित्र आहे, लोक विचित्र, अत्यंत क्रूर, अत्यंत निर्घृण अशा पद्धतीची. आणि अशा घराण्यानं आपल्या देशामध्ये जे राज्य केलं त्या संदर्भाची माहिती आपल्याला पाहिजे. पहिल्यांदा खिलजी वंशाचा कालखंड माहिती असायला पाहिजे. 1290 ते 1320 असा या खिलजी वंशाचा कालखंड आहे. म्हणजे किती तर 30 वर्षाचा कालखंड आहे. 30 वर्षाचा कालखंड. मग या 30 वर्षाच्या कालखंडामध्ये परीक्षेच्या दृष्टिकोनातून या खिलजी वंशाबद्दलची माहिती पाहत असताना आपल्याला या खिलजी वंशामध्ये सुलतान कोण कोण होऊन गेले त्यांचा क्रम आणि त्यांचा कालखंड माहिती असायला पाहिजे. मग यामध्ये एक नंबरला आहे जलालुद्दीन खिलजी. जलालुद्दीन खिलजी एक नंबरला, ओके, ज्याचा कालखंड आहे 1290 ते 1296 असा. यानंतर दुसऱ्या क्रमांकाला आहे अल्लाउद्दीन खिलजी. अल्लाउद्दीन खिलजी हा दुसऱ्या क्रमांकाचा सुलतान आहे, ज्याचा कालखंड आहे 1296 ते 1316. यानंतर तिसऱ्या क्रमांकाचा सुलतान आहे कुतुबुद्दीन मुबारक शाह.
कुतुबुद्दीन मुबारक शहा हा तिसऱ्या क्रमांकाचा कालखंड आहे. याचा कालखंड पहा 1316 ते 1320 असा आहे. आणि मग पहा इथं खिलजी वंश जे आहे, खिलजी वंश 1320 ला संपलाय आणि याचाही कालखंड 1320. असे तीनच सुलतान आपल्याला समजून घ्यायचे, तेही परीक्षेच्या दृष्टीनं. चला तर मग एक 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 समजून घेऊया. यामध्ये सुलतानशाही, खिलजी वंश आणि पहिला सुलतान आहे जलालुद्दीन खिलजी. कोण आहे पहिला सुलतान? जलालुद्दीन खिलजी. बर, या जलालुद्दीन खिलजी बद्दलची माहिती आपल्याला पाहिजे. याचा कालखंड किती आहे? 1290 ते 1296, 6 वर्षाचा. हा सेनापती होता गुलाम वंशाकडे आणि या गुलाम वंशाचा सुलतान कैकुबाद असताना कोण याचा सुलतान होता? कैकुबाद. कैकुबाद. आणि हा सेनापती आहे जलालुद्दीन. 1290 रोजी या सेनापतीनं आपल्या सुलतानाची हत्या केली आणि वयाच्या 70व्या वर्षी हा जलालुद्दीन खिलजी सुलतान बनला, वयाच्या 70व्या वर्षी. म्हणून सर्वात वयोवृद्ध सुलतान म्हणून सुद्धा जलालुद्दीन खिलजीचाच उल्लेख आहे. झालं. खिलजी वंशाची स्थापना कोणी केली? जलालुद्दीन खिलजीने केली. खिलजी वंशाचा पहिला सुलतान कोण? जलालुद्दीन खिलजी आहे. कसा बी प्रश्न आला तरी आपल्याला एवढी बेसिक माहिती असायला पाहिजे. आता या जलालुद्दीन खिलजीच्या भावाचा मुलगा म्हणजे जलालुद्दीन खिलजीचा पुतण्या, ज्यानं याच्या पोरीबरोबर लग्न केलं होतं, म्हणून या जलालुद्दीन खिलजीचा जावई सुद्धा जो अत्यंत क्रूर होता, जो अत्यंत नीच विचाराचा होता, अत्यंत विचित्र त्याची वागणूक होती की माणसाला शोभेल असं त्याचं जगणंच नव्हतं, अगदी असा तो होता. आणि त्यानं आपल्या सासऱ्याचीच हत्या केली. जो सासरा आणि चुलता होता जलालुद्दीन खिलजी, त्याचीच हत्या केली आणि तो गादीवरती बसलेला आहे. तो म्हणजे कोण? तर हे पहा, हे प्राचीन चित्र एका चित्रकारानं काढलेले हे चित्र आहे. याच्यामध्ये पुतण्या गादीवर आहे जावई आणि त्यानं आपल्या सासऱ्याला मारलंय, ठार केलंय, खलास केलंय आणि सत्ता बळकवलेली आहे. म्हणजे इथं जलालुद्दीन खिलजी आणि इथं हा जावई. जावई कोण? तर अल्लाउद्दीन खिलजी.
खरं तर अल्लाउद्दीन खिलजीचं नाव वेगळं आहे, तुम्हाला परीक्षेला येऊ शकतं. अल्लाउद्दीन खिलजीचं मूळ नाव काय? हे तर गादीवर बसल्यावर, सत्ता स्थापन केल्यावर, सत्ता ताब्यात घेतल्यावर ठेवलेलं नाव आहे. तर याचं नाव आहे अली गुरशस्प. काय? अली गुरशस्प असं नाव आहे. अशा अनेकांची नावं जी आहेत इतिहासामध्ये वेगळी आहेत, खोटी आहेत, नवे तयार झालेली आहेत. तसं अल्लाउद्दीन खिलजीचं सुद्धा अली गुरशस्प असं नाव आहे. बरं, याचा कालखंड किती आहे? 1296 ला गादीवर बसलाय आणि 1316 रोजी त्याचा मृत्यू झालाय. म्हणजे 1296 ते 1316 20 वर्षाचा कालखंड. खिलजी वंशाचा एकूण कालखंड 30 वर्षाचा आहे, त्यातला 20 वर्षाचा याचा एकट्याचा. हा इतका क्रूर आणि याला खलनायक म्हणून याला समोर ठेवून चित्रपट काढण्याचा बॉलिवूडवाल्यांनी प्रयत्न केला. हा असा विचित्र आणि त्यामुळे तो फेमस होता. अगदी काही इतिहासकारांनी तर याच्या काही सवयी सांगत असताना अशा सवयी सांगितल्या होत्या की तो शत्रूंच्या माणसांची मुंडके तोडायचा आणि ते मुंडके अमावस्येच्या रात्री समोर ठेवून त्यांच्या समोर दारू प्यायचा. हा कसला छंद आहे! परंतु हा असा विचित्र छंद असणारा हा असा विचित्र माणूस जो आता सुलतान बनलेला आहे, ज्यानं सासऱ्याला म्हणजे आपल्या चुलत्याला ठार केले आणि गादी हस्तगत केली, गादी हस्तगत केली. आता ताब्यात आल्यानंतर याला जग जिंकण्याचं स्वप्न सिकंदराप्रमाणे पडायला लागलं आणि म्हणून यानं एक पदवी सुद्धा धारण केली होती. कोणती पदवी? सिकंदरुसानी. सिकंदरुसानी नावाची पदवी कोणत्या सुलतानानं धारण केली होती? तर याच अल्लाउद्दीन खिलजीनं धारण केली होती. ओके, याच्याबद्दल अजून एक महत्वाची पदवी काय? पण याच्या अगोदरची सुलतानशाही म्हणजे फार छोटी होती, मर्यादित होती. मात्र यानं एकानंतर एक एकानंतर एक जसं जमल तसं साम दाम दंड भेद या सगळ्या प्रकाराचा वापर केला आणि फार मोठा साम्राज्य विस्तार केला. आणि म्हणूनच जरी 100% नसलं तरी हिंदुस्थानच्या त्यावेळेसच्या भारताच्या खूप मोठ्या प्रदेशावर त्याचं राज्य होतं. आणि म्हणून संपूर्ण हिंदुस्थानावर राज्य करणारा पहिला सुलतान कोण, पहिला मुस्लिम कोण असा प्रश्न आला की उत्तर कोण आहे? तर हा अल्लाउद्दीन खिलजी. लक्षात राहू द्या, काय? संपूर्ण हिंदुस्थानावर संपूर्ण हिंदुस्थानावर राज्य करणारा पहिला मुस्लिम शासक म्हणजे अल्लाउद्दीन खिलजी. मग त्यानं एवढ्या ठिकाणांवर आक्रमण केलेली आहेत, एवढ्या ठिकाणांवर आक्रमण केली, ते जिंकली आणि ते ताब्यात घेऊन तिथं राज्य केलं. अर्थात ते जिंकताना त्यानं कुठल्याही नीतीचा अजिबात विचार केला नाही, जमल त्या पद्धतीनं घातपात करून जसं जमल तसं. त्यातल्याच काही घटना मी तुम्हाला सांगणार आहे ज्या परीक्षेला विचारल्या जातात, ज्या इतिहास शिकण्यासाठी, समजून घेण्यासाठी महत्वाच्या आहेत. पहा मग त्यामध्ये पहा, या अल्लाउद्दीन खिलजीनं दिल्लीमध्ये अलाई दरवाजा उभारला होता. प्रत्येकाला असं वाटतं की माझं काहीतरी अविस्मरणीय असं स्थान, अविस्मरणीय नाव इतिहासामध्ये राहावं, आणि यानंही अशाच पद्धतीनं पहा दिल्ली या ठिकाणी अलाई दरवाजा उभारला. हा इथं पहा अलाई दरवाजा, इकडे दिल्लीतला कुतुब मिनार, हा अलाई दरवाजा. अलाई दरवाजा कुठे आहे? दिल्लीमध्ये. कोणाच्या काळामध्ये? अल्लाउद्दीन खिलजीच्या काळामध्ये. अजून एक महत्वाचं की यानं दिल्लीपासून सिरी नावाचं शहर, दिल्लीपासून 3 मैल अंतरावर सिरी नावाचं शहर उभारलं होतं. ओके, हा एक दुसरा महत्वाचा मुद्दा. यानंतर त्यानं काय केलं होतं, त्यानं वस्तूंच्या किमतींवर नियंत्रण ठेवलं होतं. वस्तूंच्या किमतीवर नियंत्रण ठेवणारा भारतातला पहिला सत्ताधीश कोण, असा प्रश्न बऱ्याच वेळा परीक्षेला आलाय. त्याचं उत्तर अल्लाउद्दीन खिलजी. बरं, असं का केलं असावं? तर त्याला साम्राज्य विस्तार करायचा होता, अनेक राज्यांना हरवायचं होतं, सत्ताधीशांना मारायचं होतं आणि प्रदेश बळकवायचे होते. यासाठी त्याला सैन्य संघटन पाहिजे होतं, सैन्य वाढवायचं होतं. आणि मग सैन्य वाढवायचं असेल, सैन्य संघटन करायचं असेल तर एक तर त्यानं सैन्य भरती करतानाच अनेक प्रलोभनं दिले आणि फार मोठ्या प्रमाणामध्ये सैन्य भरती केली. आता हे सैन्य खुश राहावं यासाठी सैन्याला कमी किमतीमध्ये वस्तू मिळाव्यात यासाठी वस्तूंच्या किमतींवर त्यानं फार मोठा बदल केला, फार मोठा बदल केला. याचबरोबर त्यानं शेतसाऱ्यामध्ये सुद्धा मोठा बदल केला आणि अतिशय जाचक पद्धतीनं, अतिशय कठोर पद्धतीनं शेतसारा वसूल करून आपली तिजोरी भरली आणि भरलेल्या तिजोरीच्या आधारे त्यानं साम्राज्य विस्तार सातत्यानं चालू ठेवला. लोकांना लुटायचं, मारायचं आणि त्याच लुटलेल्या संपत्तीच्या आधारे दुसऱ्या लोकांना लुटायचं, मारायचं. आणि या लुटमारीमध्ये त्याचा सेनापती त्याला खूप सहाय्यभूत ठरला. कोण? त्याचं नाव आहे मलिक काफूर.
मलिक काफूरनं खूप मोठी लुटमार विशेषतः दक्षिण भारतामध्ये केली आणि याची तिजोरी कधी रिती होऊ दिली नाही. म्हणून तर या मलिक काफूरला हजारी दिनार असंही म्हटलं गेलं. हजारी दिनार म्हणजे कोणाला म्हणतात? मलिक काफूरला म्हणतात, या अल्लाउद्दीन खिलजीच्या सेनापतीला म्हणतात. झालं. अल्लाउद्दीन खिलजी बद्दल ही माहिती पाहिल्यानंतर साम्राज्य विस्तार करत असताना हा एक महत्वाचा मुद्दा तुम्हाला पाहायचा आहे की 1296 रोजी तो गादीवर बसला. त्याच वर्षी त्यानं साम्राज्य विस्तार करत असताना आपल्या महाराष्ट्रातील यादवांच्या देवगिरीवर आक्रमण केलं. खरं तर यादवांच्या देवगिरीवर आक्रमण करण्याचं धाडस त्याच्यामध्ये तेवढी ताकद नव्हती. मात्र तत्कालीन परिस्थितीमध्ये यादवांचा राजा, ज्यामध्ये अचूक ध्येय धोरण नसणं, शासनावर व्यवस्थित पकड नसणं, या सगळ्या गोष्टींमुळं काही चुका झाल्या, अर्थात थोडक्यात सांगतो मी, यादवांच्या काळामध्ये यादवांच्या राज्याच्या वेळेस डिटेलमध्ये सांगेन की सेनापती मलिक कापूर 5000ची फौज घेऊन आम्ही दक्षिणेकडे चाललेलो आहोत प्रवासाला असं सांगितलं गेलं. एक वकील राजा रामदेवराय म्हणजे यादवांच्या राजाकडे देवगिरीला गेला की आम्हाला आपल्या राज्यातून जाण्याची परवानगी द्यावी. काय 5000 सैन्य दक्षिणेकडे चाललेले, द्या परवानगी. सावध राजा नव्हता, बेसावध राजा होता आणि त्याच्यामुळे याचा अंदाजच नाही आला की घातपात होऊ शकतो. जवळ जवळ आल्या पुन्हा एक वकील आला की महाराज आपल्या जवळून चाललेलो आहोत, आपण जाण्याची परवानगी दिली, आता आपण आपल्या दर्शनाची परवानगी द्यावी. काय काय चुकीचं धोरण बघा, आंधळ्यासारखा निर्णय. अरे माझं दर्शन घ्यायला आलेले, या या या, अरे सशस्त्र आले तेड्या. देवगिरीचा दरवाजा उघडला. जो देवगिरी अजिंक्य होता, कुणाला जिंकता येणं सहजासहजी शक्य नव्हतं, अशा देवगिरीचा दरवाजा उघडून या 5000च्या फौजेला सशस्त्र आत घेतलं. आणि तेही कधी मुख्य फौज देवगिरीवर नसताना. आपली फौज बाहेर फिरायला गेली, काही कामानिमित्ताने गेली, सेनापती शंकर देवराय हा बाहेर फौज घेऊन गेलाय आणि शत्रूची फौज सशस्त्र आत घेऊन मग दर्शन देताय. तथास्तु. अरे तू तथास्तु म्हटला आणि त्यांची इच्छाच ती होती. काय इच्छा होती? तुला बुडवायचं, यादव साम्राज्य संपन्न श्रीमंत असं यादव साम्राज्य ताब्यात घ्यायचं. झालंय तसंच. शेवटी मांडलिक व्हावं लागलं, प्रचंड खंडणी त्यांना द्यावी लागली आणि यादव घराण्याला उतरती कळा लागली आणि 1318 पर्यंत यादव साम्राज्य संपलं, बुडाला. यादव साम्राज्य शिकवत असताना सगळी डिटेल माहिती आपण पाहणार आहोत, त्यामध्ये काय विषय नाही. पण आपण पाहतो अल्लाउद्दीन खिलजी आणि अशा रीतीनं देवगिरीचा पाडाव.
यादवांची देवगिरी कोणत्या सुलतानाच्या काळामध्ये सुलतानशाहीमध्ये आले किंवा देवगिरीचा पराभव झाला तर अल्लाउद्दीन खिलजीच्या काळामध्ये त्याच्या सेनापतीनं मलिक काफूरना. नंतरचा मुद्दा वेगळा आहे की देवगिरीला दौलताबाद नामकरण कोणी केलं? मोहम्मद तुगलकानं. दिल्लीवरून दौलताबादला किंवा देवगिरीला आपली राजधानी कोणी आणली? मोहम्मद तुगलकानं. तो भाग वेगळा आहे. पण देवगिरी सुलतानशाहीमध्ये किंवा देवगिरीचा पाडाव कोणी केला, पराभव कोणी केला तर अल्लाउद्दीन खिलजीच्या काळामध्ये. ही अतिशय महाराष्ट्राच्या दृष्टीनं दुर्दैवाची गोष्ट. याच्या पुढे जाऊ आपण. याच्या पुढची घटना पाहायची की एक बख्तियार खिलजी म्हणून 12व्या शतकाच्या अखेरीस म्हणजे 1199 रोजी ज्यानं भारताच्या उत्तर भागामध्ये आपलं राज्य स्थापन केलं होतं आणि त्याच्या संदर्भात इतिहासात नोंद आहे की कुमारगुप्तनं स्थापन केलेल्या नालंदा विद्यापीठाचं दहन. नालंदा विद्यापीठ या बख्तियार खिलजीनं, भावकी आहे म्हणून इथं विषय घेतला मी, बख्तियार खिलजीनं हे नालंदा विद्यापीठ जाळलेलं आहे. बिहारमधलं नालंदा विद्यापीठ नुकतीच त्याचे पुन्हा पुनरुज्जीवन करण्याचं काम भारताच्या पंतप्रधानांनी केलं. चला पुढे जायचं आपल्याला की अल्लाउद्दीन खिलजीनं साम्राज्य विस्तार करत असताना 1303 रोजी राजपुतांच्या राज्यावर म्हणजे चित्तोडगडवर आक्रमण केलं होतं. खरं तर अल्लाउद्दीन खिलजीच्या बस की बात नव्हती चित्तोडगडला हरवायची, राजपुतांना हरवायची. काही दिवस काही महिने वेढा दिला गेला, अल्लाउद्दीनला यश मिळेना. शेवटी राजपुतांचा राजा, चित्तोडगडचा राजा, राजा रतनसिंह आणि अल्लाउद्दीन खिलजी यांच्यामध्ये असं ठरलं की आपापले सैन्य माणसं मारण्यापेक्षा द्वंद्व करू, दोघांमध्ये त्या द्वंद्वात जो जिंकेल, जो विजयी होईल तो विजय मानायचा आणि दुसऱ्याने पराभव स्वीकारायचा. अशा प्रकारची अट ठरली आणि ठरल्या अटीप्रमाणे दोघांमध्ये द्वंद्व झाला. आता एक बाजू सांगतो, रामायणाचं युद्ध बघा, महाभारताचं युद्ध बघा, नाहीतर उत्तर भारतातल्या राजपूत शीख अशा अनेक शूरवीरांचे युद्ध बघा, काही नीती नियम वापरले जायचे. शत्रूच्या हातामध्ये शस्त्र नसेल तर लढायचं नाही, त्याला अगोदर शस्त्र द्यायचं मग लढायचं. शत्रू बेसावध असेल तर लढायचं नाही, मारायचं नाही, त्याला सावध करायचं आणि मग लढायचं. म्हणून शंखनाद केले जायचे, वेगवेगळे वाद्य वाजवले जायचे, मग युद्धाला सुरुवात व्हायची. अशी परिस्थिती.
हे सगळे लोक असे होते उत्तर भारतामधले. हे इथपर्यंत ठीक आहे, चांगली गोष्ट आहे. मात्र आपल्यावर जे आक्रमण करतायत ते अतिशय नीच विचाराचे आहेत, खालच्या स्तराचे आहेत. माणूस म्हणून त्यांना कुठल्याही प्रकारचे गुणवैशिष्ट्य लागू होत नाही. ते शत्रूला जमल त्या पद्धतीने संपवत आहेत, घात करत आहेत, घातपात करत आहेत, अन्नास वीज कालत आहेत, काय करतील काय भरोसा नाही. मग अशा नीच घातकी लोकांना त्यांना पराभव करण्यासाठी आपले नीतिमत्तेचे नियम जरा बाजूला ठेवायचे, जे महाभारतामध्ये श्रीकृष्णानं ठेवले, तेव्हा धर्माची स्थापना होते आणि अधर्माचा विनाश होतो. मात्र या साऱ्या परकीयांना अशा पद्धतीनं नीतिमत्तेनं सामोरं गेल्यामुळे त्यांचं फावत गेलं आणि यांचा खरा नायनाट यांना यांच्याच पद्धतीनं उत्तर मध्य भारतामध्ये अर्थात महाराष्ट्रामध्ये दिले. आणि ते कोणी दिले तर छत्रपती शिवाजी महाराजांनी दिले. 10 नोव्हेंबर 1659 ला ठरलं होतं प्रतापगडावरच्या अफजल खान छत्रपती शिवाजी महाराज यांच्या भेटीमध्ये की शस्त्र आणायचं नाही निशस्त्र यायचं, पण खानानं घात केला होता, कट्यार लपून घेऊन आला होता. अरे तू त्याच्या सेटनेट केली असेल, पण अशा घातपात करणाऱ्या लोकांसाठी आमची PhD आहे. छत्रपती शिवाजी महाराजांनी वाघ नखी आणि बिचवा घेऊन आला होता, कार्यक्रमच केला, एका मिनिटात खान खलास. अशा प्रकारचे नीती तत्व या परकीयांसाठी वापरले म्हणून हिंदवी स्वराज्य मराठा साम्राज्य उभं राहिलं आणि ते विस्तारलं. मात्र इथं तोच घातपात झालाय की खरं तर राजा रतनसिंह यानं या अल्लाउद्दीन खिलजीला पराभूत केलं होतं. तो मरणारच होता, संपणारच होता, पराभूत होणार होता. मात्र घातपातानं राजा रतनसिंहला मारलं गेलं आणि मग राजाचा मृत्यू झालाय. आता आपलं चारित्र्य, आपलं राज्य जे आहे हे धोक्यात आलेलं आहे. आणि त्यावेळेस राजपूत स्त्रियांनी आपल्या चारित्र्याच्या, आपल्या शिलाच्या रक्षणासाठी पहिला जोहार केला. आपल्या हिंदुस्थानमध्ये चारित्र्याला, आपल्या शिलाला, आपल्या संस्कृतीला, आपल्या वचनाला इतकं महत्व की झोपेत दिलेलं वचन पाळण्यासाठी माणसं लढलीत, माणसांनी माणसं मारलीत किंवा मृत्यू स्वीकारलाय. अशा संस्कृतीमध्ये आपण, आणि म्हणून याच्या उलट असणारे ह्या परकीय आक्रमक जे आहेत, अगदी मृतदेहांवर अत्याचार बलात्कार करणारे नीच. आणि म्हणून या राजश्रियांनी सर्वांनी स्वतःला जाळून घेतलं, भला मोठा अग्नी उभा केलाय आणि त्या अग्नीमध्ये स्वतःला झोकून दिलंय. शरीराची राख रांगोळी केली, शरीराची राख केली, मात्र आपलं चारित्र्य हनन, आपलं शील हनन होऊ दिलं नाही.
त्याच राखेला कपाळी भासून राजपूत रणांगणानं प्राणपणानं लढले, मात्र नेतृत्व संपलं होतं आणि त्यामुळे या लढाईमध्ये, चित्तोडगडच्या लढाईमध्ये राजपूतांचा पराभव झाला आणि अल्लाउद्दीन खिलजीनं चित्तोडगडचा ताबा मिळवला. आणि या घटनेला इतकं महत्व आहे हिंदुस्थानच्या इतिहासामध्ये की यावर चित्रपट बनवला गेला आणि या चित्रपटामधले सीन तुम्हाला आठवावेत, लक्षात राहावे म्हणून हे सीन, हे चित्र तुमच्या समोर घेतले. आता अल्लाउद्दीन खिलजी ज्याचा 1316 मध्ये मृत्यू झाला, अल्लाउद्दीन खिलजीचा 1316 मध्ये मृत्यू झाल्यानंतर खरं तर त्याचा सेनापती मलिक काफूर, या मलिक काफूरनं गादी घेण्याचा प्रयत्न केला, मात्र त्याची हत्या झाली. मग मलिक काफूरची हत्या झाल्यानंतर अल्लाउद्दीन खिलजीचा मुलगा कुतुबुद्दीन मुबारक शहा, कुतुबुद्दीन मुबारक शहा हा आता गादीवर बसलाय. याचा कालखंड किती आहे? याचा कालखंड आहे 1316 ते 1320. 1316 ते 1320. 1320 रोजी याची हत्या केली खुसरो शहानं. 1320 रोजी याची हत्या खुसरो शहाने केली आणि त्याच वर्षी यालाही संपवलाय, यालाही संपवलाय. आणि आता तुगलक घराण्याच्या एका व्यक्तीनं त्याला संपवून सत्ता ताब्यात घेतलेली आहे. त्याचं नाव आहे गियासुद्दीन तुगलक. गियासुद्दीन तुगलक. अशा रीतीनं या गियासुद्दीन तुगलकनं खिलजी वंशाचा शेवट केला, खिलजी वंश संपवला आणि तुगलक घराण्याची स्थापना केली. खिलजी वंश संपला. काय काय पाहिलं पहा, खिलजी वंशाचा कालखंड किती आहे? 1296 ते 1320 असा फक्त 30 वर्षाचा, फक्त 30 वर्षाचा कालखंड. आणि यामध्ये आपण काय काय पाहिलं एकदा रिव्हिजन पहा, म्हणजे डोक्यामध्ये फिट बसून जाणारे बघा, पैकीच्या पैकी मार्क. सुलतानशाहीतलं दुसरं घराणं खिलजी किंवा खलजी वंश, त्याचा कालखंड पाहिला, तीन महत्वाचे सुलतान पाहिले, मग त्यातला पहिला जलालुद्दीन पाहिला, त्यानंतरचा त्याची हत्या करून अल्लाउद्दीन खिलजी दुसरा. मग या अल्लाउद्दीन खिलजी संदर्भाची सगळी माहिती आपण इथं पाहिलेली आहे. अल्लाउद्दीन खिलजीचा साम्राज्य विस्तार आपण इथं समजून घेतला, चित्तोडगडची लढाई आपण पाहिली आणि त्यानंतर मग अल्लाउद्दीन खिलजीच्या मृत्यूनंतर त्याचा मुलगा गादीवर बसला, त्याची हत्या झाली आणि सरते शेवटी गियासुद्दीन तुगलकने खिलजी वंशच संपवला. अशा रीतीनं सुलतानशाहीमधील खिलजी तथा खलजी वंश हा टॉपिक सुद्धा आपला संपला. पुढच्या लेक्चरमध्ये मोठ्या कालखंडामध्ये राज्य करणाऱ्या तुगलक वंशाचा कालखंड आपण पाहणार आहोत. अशाच पद्धतीनं प्रत्येक टॉपिक आउट ऑफ मार्क्स मिळवून देणार आपल्यासाठी ठरणार आहे. आजच्या लेक्चरमध्ये इथंच थांबूया, पुन्हा भेटू पुढील लेक्चरमध्ये. धन्यवाद, thank you.